आजी नमस्कार. तुम्हाला भीती नाही वाटत का?
आता इथं सुपटीला काय भीती आहे?
तुमच्याकडे बिबट्याचा वावर आहे एवढा आणि तुम्ही अशा इथं बसलेले आहेत बराकीच्या बाजूला.
तुमच्या शेजारी इथं घटना घडली बागवाजीची,
हा हो.
म्हणून म्हटलं तुम्हाला भीती वाटत नाही का?
मग भीती वाटते, पण दिवसाला दिवसा काय नाही ना.
मी तर जाळच्या आत.
तुमच्याकडे आता वन मंत्री आले होते, माहिती आहे का तुम्हाला?
तुम्ही गेलेले का तिकडे वनमंत्र्यांकडे?
हो, गेलतो ना.
काय म्हणले वनमंत्री?
काय नाही, वनमंत्री काय म्हणले, आता केलेत उपाययोजना केलेत म्हणले, आता परत नाही असं व्हायचं, असं बद्दल केली त्यांनी. आता ती सांगितली त्यांना सगळं. बाकी काय.
बिबटे दिसत आहेत का?
बिबटे ते रात्रीच बिबटे आलता आमच्या चुलत्यांच्या इथे. दोन बिबटे होते रात्री, दोन होते त्यांच्या अंगणात आलते. त्यांना असं जाळी बिळी काही नाही, मोकळे आहे सगळं ओपन त्यांचं.
हा, हा.
दोन बिबटे रात्रीच आलते तिथे त्यांच्या तिथे.
आम्हाला पण इकडं दिसलं होतं.
दिसले होते ना? हे ऊस तोडी इथं ना, इथं दिसले असं.
ऊस तोडणार आहे आम्ही.
हा हा तुम्ही ऊस तोडत करणार आहेत का?
इकडे रात्री दिसलो होतं आम्हाला. ते सांगितलं की सकाळी धरून नेलं म्हणे 4 वाजता.
हा, हा, हा.
पण सकाळी पण त्याचं ऊसात म्हणजे असं खडबड खडबड चालूच होतं. आम्ही इकडून ऊस फेकून मारला ना, मग ते थोडं बंद झालं, म्हणून आम्ही तिकडे ऊस तोडलं सकाळी.
ऊस तोड
आणि ते मंत्री कोण आलं तिला, त्याला आवाज दिला मी. त्याच्या हातात एक लिक्विडची बॉटल होती, त्याच्याने हात धुवून निघून गेलं ते.
हो का?
हो, त्याला लय आवाज दिला मागून, थांबलं नाही त्यानं.
तुम्हाला काय सांगायचं होतं त्यांना?
सांगत होतो भाऊ, आम्हाला काय, आमच्यासाठी काय आहे की नाही, काय बारीक बारीक मुलं आमच्याजवळ, असं तर सांगायचं होतं त्यांना. पण त्याने काय ऐकलं नाही आमच्याकडं. असं लक्ष म्हणजे असं इग्नोर मारून दिलं त्यानं आम्हाला. म्हणजे लांबूनच जा, फक्त आम्ही त्याला सांगितलं थांब भाऊ, थांबलं नाही, फक्त हात दिलं आणि गेलं निघून.
हात क्लीन साफ केला आणि निघून गेला.
हा.
हात मिळवला का तुम्हाला?
नाही, तिकडून आलं त्यानं. ते एक लिक्विडची बॉटल होती त्याच्या हातात, हात धुतलं आणि गेलं निघून. त्याच्यात काय फायदा आहे? गरिबाकडे थोडं लक्ष द्या, आमच्याकडं पण. चला वाटत.
तुम्ही कंपाऊंडच्या आतमध्ये आहे. तुम्ही आता सुरक्षित आहे तसे ना?
बोल ना.
मग सुरक्षित आहे म्हणल्यावर काही भीती नाही काय चाव.
जीवा सुरक्षित.
सुरक्षित काय झालं, मग भीती वाटते, मग काय करता आता?
याच्यावरून येतो का बिबट्या?
अजून नाही आला.
अजून नाही आला, पण काय सांगावं, आला तर. अजून नाही आला.
बरं आहे, पण काळजी घेणं महत्वाचं आहे नाही का?
मग काय.
लहान मुलं असतील ना घरात?
नाही, लहान.
नाही, लहान नाही, मोठा नाही.
हा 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 तरी काळजी घ्या.
आजी, काय करताय?
काय, कांद्याचा फोटो काढता काय?
कांद्याचा काढतो, तुमचा काढतो. तुम्ही बिबटे पाळले तिकडं म्हणले.
काय मसलंय झालं ते बाबा, पार लेकरा बाळांचं बिया वाटायला लागलं, माणसं मारित. काय करावं?
आता ते वन विभाग म्हणते असं बसून काम करू नका, तुम्ही तर खाली बसून काम करताय.
मग काय करायचं हा?
मग बिबट्या आला तर?
आता काय करायचं मग आम्ही? कशा बदली बिनी बिबट्या बदलीच.
बिबट्याच्या बद्दल काळजी घेताय ना? काळजी घ्या आजी.
काळजी, आता काळजी तरी कोणची कोणची करावं? वर लेकरं बाळ ये यांच्या गचपानं झाल्यात, मग कर धरून नेला तर काय होईल बरं? हा.
न्यायला पाहिजे ना.
मी तर म्हणते धरून नेलं तर काय होईल?
कांद्याला बाजार वाढले का आजी?
काय माहिती आहे, म्हणतात वाढत, मग आता काय सांगा, एकच झालं आमचं सलडत कंचा घ्यावा आणि कंचा ठेवा, काय कळत नाही.
बिबट्या मोठ्या गाई बैलावर चाल करतो का?
करी ना, त्याला काय झालं तेव्हा? आता हे फोटोमध्ये या फोनामध्ये येते ते असलं चित्रा बनते आणि वडतानी मध्ये पडा.